नमस्कार दादा, तुमच्या का जोडी? काय सांगता किंमत?
त्यांची एक दहा.
एक दहा. काय ते जातील काय ते?
दोन दोन जातात.
दोन दोन आहे ते का? कामाची गॅरंटी? मारत नाहीत नवीन माणसाला? मारत नाही ते. कोणचं गाव तुमचं?
कारला.
कारला.
तालुका तुळापूर.
तालुका?
हम्म.
तुळजापूर तालुका काय?
तुळापूर.
फायनल सांगा की दोघांची फायनल सांगा द्यायची.
लाखापर्यंत देऊ.
लाख. फोन नंबर सांगा तुमचा.
फोन नंबर पाच नाही बघा.
हा. पाठ नाही. बरं, मोबाईल काढा तुमचा, द्या नंबर.
पंच्याहत्तर.
सांगा नंबर.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
बावीस.
सांगा.
बावीस.
बावीस.
पंच्याहत्तर बावीस ब्याण्णव.
ब्याण्णव.
ब्याण्णव. सदुसष्ट. त्र्याहत्तर. कामाची गॅरंटी फुल.
कामाची.
तर काय सांगता बायाची किंमत?
नव्वद सांगतो.
नव्वद. किती जाते ते?
जुळी ते.
जुळलेले ते. कामाची गॅरंटी आहे फुल.
फुल फुल गॅरंटी. वेळभर आवता खाली उतरा ना.
हां, गाव कोणचं?
तुळजापूर.
तुळजापूर. फोन नंबर सांगी तुझा.
ऐंशी.
ऐंशी.
दहा.
दहा.
चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. फायनल रेट सांगी दोघाची.
काय पाच एक मग करू.
पाच एक कमी करू का?
पहिले कामाची बैल आहे.
कामाची बैल आहे ती. तर बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे.
कशाला मी इळभर आणत, कशाला मी इळभर आणणार?
कशाला पण का येळ पण.
इळभर खाली उतरायचं नाही बैलावर.
हां, नंबर वन मित्रांनो, कामाची गॅरंटी आहे बघा. नमस्कार दादा, तुमच्या का जोडी? कुठली आहे? फोंड. किती जाते आहे? जवळ आली का? कामाला वगैरे चालू आहे ते?
समजी गॅरंटी.
समधी गॅरंटी. काय सांगता किंमत?
एक पंधरा.
एक पंधरा. द्यायची सांगा ना फायनल.
देऊ एक पाचला.
एक पाचला. नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव पंचवीस.
त्र्याण्णव पंचवीस.
सदोतीस साठ.
सदोतीस सात.
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. का फिरवून दावा की जरा, फिरवून दावा जरा पहिलं. तर बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे त्यांची. नाव काय आहे तुमचं? अमोल पाटील. अमोल पाटील यांची जोडी आहे बघा. हो बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे मित्रांनो.
चल, हे तुमची जाय जोडी. काय सांगाल, काय किंमत? एक दहा. हे बी कामाला वगैरे चालू आहे ते. किती दाते आहे ते? कडला आली ती का? तर फायनल रेट सांगा ना यांचे. ही बी एक लाख आलाच का? तर नमस् मित्रांनो, बघा नंबर वन जोडी आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादा, नाव काय दादा तुमचं? बापू तातेराव देवकर. तुमची एक जोडी बा कुठली आहे?
हो. कोराळ.
पोरळ. किती दाते आहे ते?
सहा सात एक.
सहा सहा. कामाला लावून चालू आहे ते.
आम्हाला पुरा गॅरंटी.
काय सांगता किंमत?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. फायनल सांगा की.
फायनल द्यायची पंच्याण्णव.
पंच्याण्णवला. फोन नंबर सांगा तुमचा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी
ब्याण्णव चौऱ्याऐंशी
ऐंशी शेहेचाळीस साठ.
ऐंशी शेहेचाळीस साठ. कामाची गॅरंटी आहे ना?
फुल गॅरंटी कामाची.
आपलं गाव कोणतं?
टाकळी.
टाकळी मासुर्डी.
नाही, टाकळी कणगारा.
कणगर टाकळीचे का तुम्ही?
हां. तर नमस्कार दादा, तुमची आहे का जोडी?
हो.
कुठली आहे जोडी?
कोराळ कोराळ.
पोरळ. किती दाते आहे ते?
सहा सात.
सहा सहा. कामाला लावून चालू आहे ती का?
नंबर एक.
नंबर एक.
पुणे गाव तुम्ही?
आम्ही टाकळी जाव.
टाकळी मासुर्डी.
काय सांगता किंमत?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. द्यायची सांगा की फायनल.
सांगितले की पंच्याण्णव.
फायनल पंच्याण्णव. फोन नंबर सांगा तुमचा.
माझ्याकडे मोबाईलच नाही तर कुठलं सांगू तुम्ही?
पोर कुठे गेलंय तुमचं?
गेले बाहेर.
पस्तीस हजार दिले बा. पस्तीस मग पंधरा पन्नास.
नमस्कार मित्रांनो, बघा दावण बघा बैलाची जोडीची दावण बघा. एकाच मालकाच्या इथे बघा, हे आहे इथे मालक यांची बघा, हे मालक आहे इथे बघा. बघा हे बैल जोडी बघा, कामाला नंबर वन आहे ते बैल. तर यांच्या आता रेट विचारू मित्रांनो. व्हिडिओ खूप छान बनलेला आहे, संपूर्ण पहा व्हिडिओ. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया.
ते पैशात मला म्हणून तू काय बी करते खाली बाजार जायचे.
तर नमस्कार दादा, तुमच्या आहे का जोडी?
हा हा आमच्या जोडी कळतात का ते कवळी बडावाची.
तुमची आहे का? किती जाते आहे? कवळी.
हा,
कुठली आहे?
बातंबरेची.
भातमरा.
हा,
काय सांगता किंमत दोघाची?
एक चाळीस.
एक चाळीस.
हा,
कामाला वगैरे चालू आहे ते?
ओके नाही की समजा कामाला मारीत नाही, गरीब कोणी विचारावी.
मार्क नाही ते? गरीब आहे ते का?
हा,
फायनल सांगा किंमत.
होईल बसल्या बसल्या सौद्याला बसल्या होईल काय तर
हं.
कमी जास्त करू काय तर परत.
कमी जास्त करू का? पण सांगा फायनल.
हो, फायनल एकवीसला देऊन टाकू.
एक वीस.
हा,
सांगा तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस एकशे एकोणनव्वद चारशे एकोणनव्वद.
चारशे एकोणनव्वद. गाव कोणतं सांगितलं?
भातंबरा, बार्शी तालुका.
भातमरा, बार्शी तालुका. तर मित्रांनो बघा, बैल जोडी नंबर वन आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, ही बी तुमचीच आहे का?
हा, ही बी आपलीच आहे.
काय जाते आहे?
ही काय जुळली ती.
जुळलेली आहे ते का?
हा, सांग रे भैया, बस कुठं का भैया
ही दिली आता सत्त्याण्णवला.
सत्त्याण्णवला दिली आहे का?
हा, सत्त्याण्णवला दिली. ती बी दिली ती.
दिले चांगली
हे बी दिलेली ते का?
हा, ती बी दिली.
आणि ही पलीकडली जोडी ही
आणि कुठले बी घेऊन द्या, घ्या आता आम्ही हे केल्यावर होते.
ह्याची काय सांगता?
यांचं सांगायला एकदा.
एक दहा.
हा, ठीक आहे, कडदाते.
किती जाते आहे ते? हा, कडदाते येते का?
हा,
कामाला वगैरे चालू आहे बैलगाडी लावून?
होय, सगळी गॅरंटी. नव्वदला देऊ फायनल.
फायनल नव्वद. फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव एकोणनव्वद ट्रिपल झिरो तीनशे त्र्याहत्तर.
शहाण्णव एकोणनव्वद ट्रिपल झिरो तीनशे त्र्याहत्तर.
हम्म. ठीक आहे एक.
हे सांगा बरं.
ठीक आहे, याचे सांगायला पंचेचाळीस.
हा, सांगायला पंचेचाळीस आणि द्यायची?
हम्म द्यायला चाळीस.
द्यायला चाळीस.
हम्म
एकाच गावाची ती सगळी?
हा, एकाच बातांबरे ठोका इकडे घ्या कडवर.
तुमच्या एकाच गावची ती.
अरे रोहित, सांगू बैलाची किंमत. फुट बसू द्या. किती घ्यायची ते सांगा.
मुलाखत चाला भाऊ. हो भाऊ,
दिले जाऊ द्या.
सांगा की मग दिली ती एवढ्याला म्हणून हे.
सांगा कितला दिली ते?
तो बैल
दिले की
कितला?
दिले पण एक्क्याण्णवला.
एकान्याला दिली ते का? एकच का जोडी आहे?
दोन्ही, एक सहा जात आहे, एक कड जात आहे.
एक सहा दात, एक कडदात.
हा,
कुठली आहे ती?
बातंबर.
भातमरा, बार्शी तालुका.
हा.
हॅलो
ते करायला होत नाही.
हॅलो.
लावलं नाही अजून, लावायची काय.